नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
कृपया मोबाईल मध्ये फोटो घेऊन टाइम घालू नका. नंतर उन्हाच्या झळा फार बडवणार आहेत. लवकरात लवकर श्री महालक्ष्मी देवी रथामध्ये केबल ऑपरेटर गा गल्लीमध्ये ज्यांच्या गाड्या, ट्रॅक्टर काय असेल ते त्यांनी रोड मोकळा करून द्यायचा आहे. रथ मोठा आहे, मार्ग खुला पाहिजे.
सकाळी ठीक सात वाजून एक मिनिटांना अक्षतरोपणचा कार्यक्रम अगदी छानपणे संपन्न पडलेला आहे. आता रथ ओढण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. भाविकांना भरपूर उत्स्फूर्तता वाढलेली आहे. भाविकांना येण्यासाठी सुद्धा पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे. बेळगाववर येणारे येणारे भाविकांनी नाल्याच्या त्या त्या तिकडच्या बाजूलाच पार्किंग करावं व राकसकोप बेळगुंदी इकडनं येणाऱ्यांनी वरती गुरुकुलकडं पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. सांगावरून येणारे ते बेन्सन स्कूलकडं पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. उचगाववर शिनोळीच्या मार्गाने येणारे उचगावच्या मार्गाने येणारे भाविकांना तिथं शाळेकडेच वरती त्या कुठली शाळा आहे ते त्या शाळेच्या वरती तिथं आमच्या बे सुळगा रोडला सुळगा रोडला तिथं व्यवस्था छान केलेली आहे. भाविकांनी जिची सगळ्यांनी नोंद घेऊन व्यवस्थित जत्रा पार पडण्यासाठी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं ही सगळ्यांना विनंती आहे.
काही गडबड करू नका.
क्रॉस आहे क्रॉस. आता उभे करा, आता नंतर करा. सावकाश सावकाश. किरण किरणला एक मिनिट. तुम्ही कोणीही गडबडा गोंधळ न करता जे किरण लोहार त्यांचे साथीदार आहेत त्यांनी कसं सांगतील त्याप्रमाणे सावकाश उभे घ्या, आरडाओरडा नको. कसं सांगतील तसं त्या पद्धतीने लक्ष द्या.
सोमनाथ मेनसे जरा जनरेटर मध्ये पेट्रोल आणायला गेलेले आहेत, त्यांनी आले असतील तर या ठिकाणी यायचं आहे.
ओरडून गोंधळ करू नका. त्यांनी सांगतील सुद्धा अगदी व्यवस्थित बसून घ्या पहिला. आरडाओरडा नको. किरण, तू तू कसं पाहिजे तसं सांग.
जरा आज.
नमस्ते, मी ग्रामपंचायत अध्यक्ष बेनकनहळी यल्लाप्पा पाटील. आज जवळजवळ तेहतीस वर्षानंतर बेनकनहळी गावची महालक्ष्मीची यात्रा संपन्न होत आहे. सकाळी सात वाजून एक मिनिटानं अक्षतारोपण झालेलं आहे. जवळजवळ लाखो भाविक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अनेक ढोलच्या गजरात महालक्ष्मीचं स्वागत होत आहे आणि लाखो हजारो भाविक या ठिकाणी उपस्थित होऊन भंडारा उधळून आज रथोत्सवाची सुरुवात होत आहे. आणि हा रथ आता बेनकनहळी गावातून ठिकठिकाणी प्रत्येक गल्लीला फिरणार आहेत आणि त्याच्यानंतर हा रथ गणेशपूरला महालक्ष्मी यात्रेचं आगमन होणार आहे. आणि अनेक वर्षानंतर प्रतीक्षा होती की या गावची लक्ष्मी व्हावी आणि तेहतीस वर्षानंतर मोठ्या उत्साहाने ही लक्ष्मीची यात्रा साजरी होत आहे. आणि अनेक सुखसुविधा ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी केलेल्या आहेत. भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण पाण्याची सोय तसेच विद्युत चोवीस तास तसेच बसची व्यवस्था केलेली आहे. एक्स्ट्रा बस सोडण्याचा लेटर याला एस टी ऑफिसला दिलेला आहे. आणि अनेक या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही डॉक्टरांची टीम या ठिकाणी नियुक्त केलेली आहे. जवळजवळ नऊ दिवस या ठिकाणी डॉक्टरची टीम उपस्थित राहणार आहे. काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून फायर ब्रिगेड या ठिकाणी बोलवलेले आहेत आणि या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस तसेच सिव्हिल पोलीस या ठिकाणी तैनात केलेले आहेत. अनेक नियोजनबद्ध या ठिकाणी यात्रा आपण संपन्न करत आहोत आणि या गावच्या यात्रा कमिटीचं फार मोठं सहकार्य आहे, तसेच ग्रामपंचायतचं सुद्धा सहकार्य आहे. अनेकांनी सहकार्य करून ही यात्रा अगदी संपन्न चांगल्या पद्धतीने पार पाडत आहेत. आणि महालक्ष्मीला मी वंदन करतो की ही यात्रा अगदी उत्साहानं पूर्ण हो आणि सर्वांना आशीर्वाद देऊन आम्हाला लक्ष्मीच्या नतमस्तक होऊन मी वंदन करतो. विकास कामं झालेले आहेत. रोड असो, गटारींची सोय असो, या ठिकाणी व्यवस्थितपणे केलेले आहेत. अगदी या ठिकाणी ग्रामपंचायतनं यावर्षीचा पूर्ण फंड या गावाला संपन्न केलेला आहे. फिफ्टीन फायनान्सचा जो फंड होता तो या आर्थिक सुविधासाठी या प्राथमिक ज्या गरजा होत्या गावासाठी त्या पूर्ण केलेल्या आहेत. आणि प्रत्येक घराला जे जे एम जल जीवन मिशनसुद्धा कंप्लीट झालेलं आहे. आणि नवीन विहीर परत वॉटर टँकची व्यवस्था केलेली आहे. पूर्ण असे ज्या सुखसुविधा आहेत पूर्ण अगदी गाव शहरासारखं दिसत आहे. या यात्रेच्या निमित्तानं महालक्ष्मीच्या आशीर्वादानं या गावचा पूर्ण विकास झालेला आहे आणि पंचायतनं पूर्ण सहकार्य केलेलं आहे. आणि हां, येणाऱ्या या यात्रेसाठी येणाऱ्या भाविक भाविकांना आम्ही अनेक बस एक्स्ट्रा सोडण्याचं निवेदन दिलेलं आहे. तसेच पार्किंगची सु व्यवस्था ठिकठिकाणी केलेलं आहे. चारी बाजूला पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि ॲप्रोच रोडसुद्धा पंच कमिटीने काढलेला आहे बाहेरून. असा गैरसोय न होईल असं आम्ही या ठिकाणी दर्शवितो आणि पंचायत पूर्णपणे सहकार्य करत आहे. यापुढं पूर्ण जी यात्रा पूर्ण संपेपर्यंत, सांगता होईपर्यंत पंचायत सहकार्य करेल. आणि जे स्वच्छतेच्या बाबतीत म्हटलं तर रोज पाहुणे मंडळी येणार, जेवणानंतर जे ताटं वगैरे असतील, पत्रावळ्या वगैरे त्या इथंच पडू नये म्हणून सहाच्या आत गाडीची व्यवस्था केलेली आहे. सर्व भाविकांना मी या गावातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपले जे वेस्टेज जे पत्रावळ्या वगैरे आहेत त्या एका पोत्यामध्ये भरून ठेवावं. सहाच्या आत गाडी येऊन कलेक्ट करेल आणि नियोजनबद्ध अगदी स्वच्छतेची दक्षता घेतलेली आहे. आणि पाण्याच्या व्यवस्थेमध्ये आपण टँकरमध्ये औषध वगैरे टाकून त्याचं टेस्टिंग करून आम्ही या ठिकाणी टँकरची व्यवस्था केलेली आहे. आणि जे या यात्रेसाठी अनेक हां ठिकठिकाणी सी सी टी व्ही कॅमेऱ्याची व्यवस्था केलेली आहे आणि अनेक जे प्रकार घडू नये यासाठी पूर्ण दक्षता ग्रामपंचायतीनं घेतलेली आहे. मी ग्रामपंचायत अध्यक्ष यल्लाप्पा पाटील.
रेल्वेला धरायची तुमची ती मुलांना पाठवा, तिकडे मुलांना पाठवा आणि पालवा करणारी सुद्धा तिकडे रथाच्या पुढे जायचं आहे.
कृपया या ठिकाणी लक्ष्मी देवी रथामध्ये बसल्यानंतर रथाच्या समोर गाराणा होईल. गाराणा झाल्यानंतर सर्वांना नियम व अटी या
लक्ष्मीचा लक्ष्मीचा चेहरा जो पकडीवर दिसतोय तो करेक्ट आहे का बघायला आपण त्याच्यातला जरासं कुठल्या बाजूला पाहिजे ते जरा सांगा.
सर्व नियम व अटी या ठिकाणी सांगण्यात येतील. त्या नियम व अटीचं सर्व भक्तांनी, सर्व नागरिकांनी पालन करायचं.
बघा, भाविक जात नाही तोपर्यंत रथ ओढण्यात येणार नाही. हे बघा, हे बघा, एक सूचना आहे, त्या ऐकून घ्या. ए, ए, जाओ, एक सूचना आहे. हे बघा, मध्ये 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 जायचं नाही. अरे अरे
कृपया भाविकांना नम्र विनंती आहे.
हे बघा, हे बघा, ऐकून घ्या जरा, जरा ऐकून घ्या. रथा
महालक्ष्मी देवीचं दर्शन घेण्यासाठी हजारोंच्या संख्येने या ठिकाणी भाविक जमलेले आहेत रथाच्या समोर.
ऐका, बरोबर आहे, बरोबर आहे, असं करा, बरोबर आहे.
तरी देवीच्या समोर कुणी गर्दी करू नये.
जरा बाजूला
जरा जरा समोरच्या सरका, बाजूला मूर्ती बघत आहेत, कशी बसलेली आहे मूर्तीचं दर्शन बघत आहेत, नजर बघत आहेत.
जरा जरा इकडे कसं काय
कृपया थोडं समोरच्या बाजूला व्हा.
ढोल जरा बंद करा, ढोल ढोल दोन मिनिटं ढोल आले. हे बघा, सर्व नागरिकांना एक सूचना आहे. सुमन लोहार कुठं असतील? सुमन लोहार उसगाव, त्यांनी इकडे यायचंय, रथाकडे यायचंय, लवकर या. आमच्या या संती बास्तवाचे त्या संपूर्ण रथाचे कारागीर किरण लोहार आणि तातोबा लोहार यांनी आपलं सब पत्नी समेत त्यांनी इथे यायचंय. त्यांचा आहे त्यांचा शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करणार आहे.
मला तुम्ही पस्तायचे उगा.
आता हे आहेच त्यांना झाल्यानंतर
ठेवा थोडा आणि थोडा अंतर ठेवा आणि मध्ये कोणीही थांबू नये. हा बस बस बस. हा रथ ओढते वेळी फक्त पहिला पहिला पुढं फक्त पाच फूट रथ ओढायचा आहे. त्याच्यानंतर परत तुम्हाला सांगण्यात येईल.
तिकडे भिंतीकडे बघून हो या बाजूला, परत इकडच्या साईडला जाऊ. फक्त पाच फूट म्हणे, यांचं सांगणं पाच फूट आहे.
आणि जी ह्या बाजूला मंडळी उभं राहिले, भाविक उभं राहिले, त्यांनी एक साईडला हात मध्ये करून थांबायचा आहे. ज्या हा कॉर्नर आहे आंब्यापासून ते इथपर्यंत, इथं भाविकांनी कोणीही थांबू नये.
हो,
मागे घेत आहेत, रथ मागे घेत आहेत. थांबा थांबा थांबा.
थांबा थांबा हे बघा, हे बघा, तुमच्या आमच्या आम्ही निवेदन दिलं होतं त्याप्रमाणे ते चौघच राहणार आहे, बाकीच्यांनी खाली उतरायचं आहे.
पण
थांबा.
आता पंचकमिटी सांगणार रथ विठ्ठल रखुमाईच्या मंदिराकडे जायचं आहे. विठ्ठल रखुमाईच्या मंदिराकडे पाठीमागे जायचं रथ, पाठीमागे जायचं रथ, इकडे जाऊ दे. त्याला सांगा तिकडं
आणि थोडं मागे जाऊन दे. सावकाश मागे घ्या, सावकाश मागे घ्या,
पाठीमागे गेला म्हणजे पाठीमागे गेला. सावकाश जाऊ दे काय दादा, तुम्ही सांगा, तुम्ही मामा, हो मामा,
सावकाश जाऊ दे. नियोजन मार्गाप्रमाणे विठ्ठल रखुमाई मंदिरकडे रथ नेण्यात येईल. नियोजित मार्गानुसार थांबा. रथ तिकडं वरच्या गलीकडे थोडं ओढून टर्न करायचं आहे.
थोडे त्या नागरिकांनी.
हा, सावकाश जाऊन दे. काय सावकाश थोडं वडा जाऊन दे ने. सावकाश पुढे तिकडे वडा. हो, तिकडे तुमच्याकडे वडा, तुमच्याकडे इकडे मागे वडा. बोला महालक्ष्मी माता की. सावकाश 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 जाऊ दे, सावकाश. बोला महालक्ष्मी माता की. हर थांबा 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 थांबा.